Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुडमधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
सायवाडा येथील अपंग नयनला मिळाले जीवनदान, शिवराजे समाजसेवा संस्थेची मदत. नरखेड सामाजिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या शिवराजे समाजसेवा संस्था महाराष्ट्र राज्य व तानाजी युवा बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य संयुक्त विद्यमाने एका 16 वर्षीय अपंग मुलाला जीवनदान देऊन समाजापुढे एक आदर्श निर्माण केला. नरखेड तालुक्यातील सायवाडा येथील नयन शंकर हरले या 16 वर्षीय अपंग रुग्णाच्या डोक्यात पाणी झाल्याची माहिती शिवराजे समाजसेवा संस्थेचे अध्यक्ष धनंजय सातंगे यांना प्राप्त झाली. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्या घटनेच्या कार्यकर्त्यासह सायवाडा गाव गाठून अपंग नयनला रुग्णवाहिका उपलब्ध करून नागपूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे भरती करण्यासाठी नेले. 28 एप्रिलला रविवार असल्यामुळे रुग्णाला डॉक्टर भरती करून घेत नसल्याची खंत धनंजय सातंगे यांनी तानाजी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष राहुल पंडागरे यांना दूरध्वनीवरून त्यांच्याकडे व्यक्त केली. तसेच राहुल पंडागरे यांनी दूरध्वनीवरून खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्याकडे व्यक्त केली. यावेळी बोंडे यांनी क्षणाचाही विलंब न करता नागपूर येथील मेयो हॉस्पिटलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क करून नयनला भरती करून त्याला जीवनदान देण्याचा कसोशीने प्रयत्न सुरू करण्यात आले आहे. गरीब कुटुंबातील नयनला शिवराजे समाजसेवा संस्थेचे अध्यक्ष धनंजय सातंगे यांनी मदतीचा हात दिल्याने त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तसेच रुग्णांच्या मदतीला संस्थेचे पदाधिकारी धावून जात असल्याची संस्थेचे नाव सर्वत्र पोहोचले आहे. या सामाजिक कार्यासाठी धनंजय सातंगे, राहुल पंडागरे, राकेश गाठे, आकाश चांदे, अंकुश राजगुरे, जय ताटसकर, यश पांडे, महेश बेलखेडे यांचे सहकार्य लाभले.